मुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या Amidea holdings L L P कंपनीनं तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन ही केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, स्वागत आहे आपलं news eighteen lokmat. आपण ही बातमी पाहिलीच असेल. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीनं तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन ही केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतली आहे.
हो ना. अ, कसं आहे की आता मी ती Amidea holdings L L P नावाची जी कंपनी आहे त्याचे सगळे अ, जे पेपर्स आहेत ते डाउनलोड केले आहेत अ, टोफलर नावाच्या एका वेबसाईटवरनं, आणि त्याच्यात मला कुठेही तीनशे कोटी दिसत नाहीयेत. म्हणजे मी त्याचे एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस ते सगळे बॅलन्स शीट्स बघितले.
हम्म
एकवीस बावीस मध्ये त्याचा बॅलन्स शीट मध्ये क्लिअर कट दिलेलं आहे की त्यांचा कुठल्याही प्रकारचा व्यवहार झाला नाही. म्हणजे एकवीस बावीस मध्ये शून्य व्यवहार, बावीस तेवीस मध्ये शून्य व्यवहार असलेली ही कंपनी अचानकपणे याच्यात तीनशे कोटी रुपये कोण आणतं, कसं आणतं आणि त्या याच्यात अ, ते पूर्णपणे हे काय करतात, ते पैसे कुठून आले काहीच कळत नाहीये. कारण आत्ताच्या घटकेला मला हे जे सगळे पेपर्स दिसतात त्यांच्या मी कम्प्युटरवरच बघत होते, तेवीस चोवीस पर्यंत मला कुठेही पैसे आलेले दिसत नाहीयेत. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार होताना दिसत नाहीये. मला अ, अनेक गोष्टी आता बाहेर काढायच्या आहेत, त्या मी नक्कीच काढणार आहे. आत्ताच्या घटकेला सरळ सरळ दिसतंय की त्यांचा नेट टर्नओव्हर जो आहे तो बावन्न कोटी बावन्न लाखाचा आहे फक्त.
हम्म
आणि त्यांचं जे दोन्ही पार्टनर्स मिळूनचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते कॉन्ट्रीब्युशन त्यांचं फक्त एक लाख रुपयेच आहे. त्याच्यात कुठल्या तरी त्या दोन पार्टनरपैकी एका पार्टनरनी अनसिक्युअर्ड लोन आणलंय, ते देखील पूर्ण मिळून अठ्ठ्याण्णव लाखाचं आहे.
हम्म
त्याच्यावर पैसे नाहीयेत त्या कंपनीत. तर हे आले कसे, कधी आणले, याच्यातनं हे दिले कधी गेले, हा व्यवहार कसा झाला, या सगळ्या गोष्टीकडे बघण्यासाठी मला असं वाटतं हे दहा कोटीच्या वरचा व्यवहार आहे, त्यामुळे तो ईओडब्ल्यूनीच केला पाहिजे. कारण दहा कोटीच्या वर असेल तर हे प्रकरण पोलिसांकडनं ईओडब्ल्यू कडे जातं.
हम्म
आणि आत्ताच्या घटकेला मला जे दिसतंय ते ईडीची चौकशी होण्याची गरज आहे, कारण याच्यात अनसिक्युअर्ड लोनचा जो भाग जो पार्टनर्सचा असतो तो मला कुठेही आलेला दिसत नाहीये, आत्ताच्या घटकेला तरी दिसत नाहीये.
बरं, म्हणजे अंजलीताई आपण असं म्हणूया का की मंत्र्याच्या मुलाची कंपनी आहे म्हणून हे सगळं शक्य झालंय?
नाही नाही, आता आपण या पूर्ण प्रकरणाकडे येऊया.
हम्म.
त्याच्यातल्या कुठल्या कुठल्या अनियमितता आहेत? तर पहिली की ती महारवतनाची जमीन आहे आणि अशी जर जमीन असेल तर त्याला कलेक्टरांच्या परवानगीशिवाय त्याला गहाण पण ठेवता येत नाही.
बरोबर. हम्म.
मग गहाण तर सोडा, हा विक्री व्यवहार कसा झाला? तर म्हणून मी मगाशी चंद्रशेखर बावनकुळेंना मेसेज केला की मला त्यांना भेटायला यायचंय, मी सोमवारी भारतात परत येतेय आणि मला येऊन पहिलं बावनकुळेंना लेखी तक्रार द्यायची आहे. कारण आत्ताच्या घटकेला तुमच्या चॅनलशी बोलत असताना मला वाटतं तिथले जे कलेक्टर आहेत ते सरळ सरळ म्हणाले की हा व्यवहार चुकीचा झालेला आहे आणि आमच्याकडेच ती जमीन आहे, आमच्याच ताब्यात आहे, ती दाबा अजून दिला गेलेला नाहीये. आणि हे जर खरं असेल, कलेक्टरांकडेच ताबा असेल, तर हा व्यवहार रद्द करून ती सगळी जमीन ती जे मूळ मालक होते त्यांचे त्यांना मिळाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला जी तुमच्या चॅनलतर्फे माहिती मिळाली आहे की काही जणांचा पाच पाच हजार रुपये देऊन पॉवर ऑफ अटॉर्नी करून घेतलं होतं, त्यात तो चेक देखील बाउन्स झाला असं जेव्हा मी ऐकलं, अतिशय शॉकिंग आहे हे सगळं. आणि हे I T park करणार म्हणून बावीस तारखेला एक रेझोल्युशन पास करतात आणि चोवीस तारखेला ताबडतोब त्या जमिनीचे म्हणजे त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी जी सूट ही जी दिली गेली ही कायद्याने चुकीची आहे. आणि याच्यात ऑफिस ऑफ प्रॉफिट आपण ज्याला म्हणतो ते सरळ सरळ होताना दिसतंय. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय, की पदाचा दुरुपयोग करून स्वतःसाठी किंवा परिवारासाठी कुठल्याही प्रकारचं बेनिफिट मिळवून देणं. म्हणजे जसं आपण म्हटलं ना, एकनाथ खडसेंच्या केसमध्ये झालं होतं, त्यांच्या पत्नीला आणि जावयाला त्यांनी ती जमीन मिळवून दिली होती महसूल मंत्री असताना, तसाच हा प्रकार आहे.
हम्म.
कारण अठराशे चार कोटीची जर जमीन असेल तर एकशे सव्वीस कोटी त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी होते. आता ही अठराशे चार कोटीची जमीन घेतली आहे कितीला? तीनशे कोटीला. कशी घेतली? कारण बाकीचा सगळा व्यवहार जो असेल तो काळ्या पैशाचा झाला असेल. पण त्याच्यावर तुम्ही जे परत परत चॅनल म्हणताय ते एकवीस कोटी नाहीये, ती एकशे सव्वीस कोटीची स्टॅम्प ड्युटी आहे.
हम्म.
आणि हेच अजित पवार अक्षरशः म्हणजे दोनच दिवसापूर्वी शेतकऱ्यांना सगळ्यात सूट पाहिजे, शेतकऱ्यांना सगळं माफी पाहिजे, हे जे बोलताना हे थांबत कसे नाहीत? मला तर सगळंच इतकं विचित्र वाटतं या लोकांचं की या माणसांना काही हृदय नावाची गोष्ट आहे की नाही, हे काय बोलतात त्याचं भान त्यांना आहे की नाही. जो राबतो शेतात, राब राब राबतो, ज्याला पावसामुळे इतका जो विचित्रपणे पडला, सगळीकडे पूर परिस्थिती होती, अशाच जो शेतकरी मदत मागतो त्याला तुम्ही म्हणता की त्याला माफी कशाची, सूट कशाची, सारखी उठसूट त्यांना सूट कशाला हवी आहे, आणि तुमच्या मुलाला काय करून देताय तुम्ही?
ही सूट म्हणजे त्याला एकशे सव्वीस कोटी माफी ती तुमच्या मुलाला चालते, पण कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला मिळू नये. आता ह्याच्यात काय या माणसांना बोलावं मला तर खरंच कळत नाहीये. आत्ताच्या घटकेला ह्या प्रकरणात आपल्याला ज्या ज्या गोष्टी दिसत आहेत, पहिलं म्हणजे ती महारवतनाची जमीन होती, ती विकताच येत नाही.
हम्म.
ती जर विकली असेल हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याच्यात स्टॅम्प ड्युटीचं जे बेनिफिट आहे ते त्यांना मिळता कामा नये, कारण हे त्याच्यात clear cut section twelve of Prevention of Corruption Act लागू होतो आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटमुळे त्यांचं पद तात्काळ गेलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री हे घेणार नाहीत कारण त्यांच्या अतिशय लाडके आहेत ते, प्रत्येक गोष्टी त्यांना अजित पवार लागतात. तर म्हणून मी महसूल मंत्र्यांकडे जाऊन ऑफिशियल तक्रार देऊन मी ह्या वेळेस ठरवलंय की कम what मे या अजित पवारांना मी धडा शिकवणार आहे.
अंजलीताई, खरं तर दोन दिवसातच ही स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली. या संदर्भात तुमच्याशी चर्चा करायचीच आहे, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, आपण ते नेमकं काय बोलतायत ते ऐकूयात आणि परत येतोय.
चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे, कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
हायड्रोजन हायड्रोजन बॉम्ब संदर्भात काय सांगाल?
उद्धव उद्धव ठाकरे आज दौऱ्यावर आहेत. त्यांनी तुमची ऑडिओ क्लिप ऐकून दाखवली कर्जमाफीबाबत आणि सरकारवर टीका केलेली आहे.
मी या संदर्भात कालच बोललेलो आहे. उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे.
कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत. सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कुठलाही प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही. लोक पकडून पकडून आणण्याचं काम चाललंय. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल. त्यामुळे मला असं वाटत नाही की निवडणुकीच्या तोंडावर कितीही प्रयत्न केला तरी देखील उद्धव ठाकरेंना फार रिस्पॉन्स मिळेल.
राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब
राहुल गांधी यांनी कामठी काम कामठीबाबत आरोप केले होते. आता कामठीचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर यांचंच मतदान दोन ठिकाणी नोंदणी झालेली आहे, ते व्हायरल झालेलं आहे.
राहुल गांधी ज्यावेळेस हायड्रोजन बॉम्ब म्हणतात त्यावेळेस ती फुसकी त्या ठिकाणी लवंगी असते, हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलंय. काल तर ते स्वतःच असे सापडलेले आहेत की त्यांनीच मॉर्फ केलेला फोटो दाखवलाय, असं काही चॅनल्सनी क्लिअर कट दाखवलेलं आहे. त्या चॅनल्सनी जाऊन त्या वोटरची पडताळणी केली, वोटर तिथेच सापडले. फक्त राहुल गांधींनी त्यांचा चेहरा दुसरा दाखवलेला आहे, हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे हे जे काही राहुल गांधींचं काम चाललेलं आहे, कुठेतरी हा अजेंडा, हा जो काही आमचे वेगवेगळ्या आमच्या देशामध्ये लोकशाही योग्य पद्धतीने नांदू नये असा विचार करणारे जे आंतरराष्ट्रीय फोर्सेस आहेत, या फोर्सेसची विचारसरणी आणि राहुल गांधी यांची विचारसरणी हे आता एकत्र पाहायला मिळते आहे. त्याच्यामध्ये कुठलाही भेद नाही आहे. ते फोर्सेसही हाच प्रयत्न करतायत की भारताच्या लोकशाहीवरनं आणि लोकशाहीने तयार केलेल्या संस्थांवरनं जनतेचा विश्वास उठला पाहिजे आणि तेच प्रयत्न राहुल गांधी करतायत. यातनं शंकेला मोठा वाव तयार झाला आहे.
भाऊ, रवी रवी भवनमध्ये जे रवी भवनमध्ये जे काही बंगल्यांची दुरुस्ती होत्या मंत्र्यांची, त्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो.
बिहारमध्ये निवडणुका आहे, हरियाणामध्ये आरोप केला.
एक एक कोटी रुपये एका एका बंगल्यांच्या
बघा, हे मला आता याची कल्पना नाही, हे माझं काम नाही, पण मी तुम्ही माहिती दिली आहे तर ती माहिती घेईन.
सहा रूमच्या बंगल्यासाठी.
पीडब्ल्यूडी मिनिस्टर आणि पीडब्ल्यूडी विभागाला विचारेन, कुठेही फालतू खर्च होणार नाही हे आम्ही त्या ठिकाणी एन्श्योर करू. राहुल गांधी ने हाइड्रोजन बॉम्ब के नाम से जो बम फोड़ा वो बम था ही नहीं, न उसमें आवाज थी न उसमें ऊर्जा थी, ये तो छोटा लवंगी फटाका था.
और मुझे ऐसा लगता है कि अब राहुल गांधी एक ऐसा एजेंडा चला रहे हैं जो एजेंडा इस देश में लोकतंत्र ठीक से नहीं चलना चाहिए, ऐसी जो बाहरी ताकतों का एजेंडा है, उस एजेंडा से राहुल गांधी का एजेंडा अब मिलता है, क्योंकि ये सारी बाहरी ताकतें यही प्रयास कर रही है कि भारत के लोकतंत्र से और भारत के संविधान से जनता का विश्वास उठ जाए और इसी के लिए ये सारी बाहरी ताकतें भारत के संविधान ने तैयार की हुई जो अलग अलग संस्थाएं हैं, उन संस्थाओं पर क्वेश्चन मार्क तैयार हो, इस प्रकार का झूठा माहौल तैयार कर रही है, नैरेटिव तैयार कर रही है और उसी नैरेटिव को राहुल गांधी चला रहे हैं। इससे दुख भरी बात क्या हो सकती है, जहां एक और हमारी सेना को भी जातिगत रूप से देखने का प्रयास राहुल गांधी करते हैं, तो मुझे समझ में नहीं आ रहा कि राहुल जी किसके लिए काम कर रहे हैं। सेना के ऊपर क्वेश्चन मार्क, संविधान के ऊपर क्वेश्चन मार्क, संविधान के संस्थाओं ने
तर पुन्हा एकदा याच विषयावर anjali damania यांच्याशी आपण चर्चा करूया. अंजलीताई, जसं फडणवीसांनी म्हटलं की या प्रकरणाची सगळी माहिती मागवलेली आहे, योग्य ती कारवाई होईल, चौकशी केली जाईल, मात्र राजकीय नेत्यांचे अनेक भ्रष्टाचार आतापर्यंत बाहेर आलेले आहेत, जसे अनेक विषय दाबले गेलेले आहेत तसाच हा विषय देखील दाबला जाईल, काय वाटतं?
अगदी शंभर टक्के, त्याच्यात काहीच डाऊट नाहीये. जर तुम्हाला आठवत असेल की खडसेंनी जेव्हा भोसरीचं ते प्रकरण झालं होतं तेव्हा सुद्धा एक झोटिंग कमिटी नावाची एक कमिटी होती.
हम्म
आजपर्यंत तुम्ही, मी, आम्ही कोणी त्यातला जो अहवाल होता त्याचे काहीतरी आपल्याला डिटेल्स मिळालेत का? मला तरी मिळालेले नाहीयेत. मी अजून कुठलेही डिटेल्स त्याचे बघितलेले नाहीयेत. त्यांच्यावर पुढे कारवाई झाली नाही, कोर्टाच्या केसेस चालल्या नाहीत, आम्ही वेड्यासारखे लढलो, ते सगळं पाण्याखाली गेलं. मला खरंच कळत नाही की हे जे सो कॉल्ड चौकशा होतात ना त्या कशासाठी होतात आणि त्याच्यात निष्पन्न कधीच होताना आपल्याला काही दिसत नाही. आत्ताच्या घटकेला त्यांना अजून शोधायला वेळ लागतोय. माझ्यासमोर मी अक्षरशः काल म्हणजे चार पाच तासापूर्वी हे मी पैसे भरले होते तीनशे तीनशे एकोणपन्नास रुपये फक्त, आणि त्याच्यात मला त्यांच्या सगळ्या कंपनीचे सगळे डिटेल्स आले. आणि आत्ताच्या घटकेला मला जे समोर माझ्या दिसतंय की पार्थ पवारला या अमेडिया कंपनीमधनं बावन्न लाख सत्तेचाळीस हजार हा त्याचा या वर्षीचा त्याला वर्ष वार्षिक पगार मिळालाय. आणि दिग्विजय पाटील नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांना त्रेपन्न हजार रुपये पगार मिळालाय. या कंपनीत अजिबात पैसे हे अगदी मार्च पंचवीस पर्यंत नव्हते असं सरळ सरळ त्याची बॅलन्स शीट्स आहेत माझ्यासमोर. मग हे तीनशे कोटी आले कुठून? कोणाकडनं अनसिक्युअर्ड लोन आलं का बँकांकडनं लोन आलं? आणि किंवा बँक देऊ शकत नाहीत कारण जमीन घ्यायला बँका लोन देणारच नाहीयेत. तर मग हे जे केलं गेलंय हे कोणी पैसे आणले, कसे पैसे आणले, त्याच्यावर ही स्टॅम्प ड्युटी ड्युटीची जी सूट दिली गेली ती का दिली गेली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं आता गरजेचं आहे. आणि चौकशा करू, आम्ही कोणाला सोडणार नाही वगैरे हे डायलॉग ना आता कंटाळा आला ऐकून ऐकून. आता डोकं फिरायची पाळी आली आहे. किती भ्रष्टाचार, त्याला काही लिमिटच नाही राहिलंय आता. प्रत्येक गोष्टीत आपण बघतोय. आताच त्या उदय सामंतांचं दुसरं प्रकरण आलंय की साधे जे एक जे काय म्हणतो आपण त्याला, धूर येण्यासाठीचं जे एक मशीन असतं जे पंधरा हजार रुपयाला येतं, त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार.
हम्म.
आणि अजित पवारांबद्दल तर मला सरळ सरळ वाटतं की बाबा हा माणूस प्रत्येक ठिकाणी पीडीसीसीचे चेअरमन तेच, प्रत्येक शाळांमध्ये तेच, कॉलेजांमध्ये तेच, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तेच, साहित्य मंडळात तेच, हॉकीमध्ये तेच. कशाला पाहिजेत आपल्याला हे राजकारणी सगळीकडे, कशाला पाहिजेत? आणि जिथे तिथे पुण्यात मी तुम्हाला सांगते त्यांच्या सगळ्या फ्रंट्सची नावं सुद्धा मी हे एक दोन हजार सोळा मध्ये त्याच्यावर एक्सपोज केलं आणि त्याच फडणवीसांकडे दिलं होतं जे तेव्हाही मुख्यमंत्री होते. पण तेव्हा अजित पवार जेव्हा आपण सिंचन घोटाळा काढला, काय झालं त्याचं पुढे? सगळ्या केसेस क्लोज आणि त्यांना घेऊन आज फडणवीस बसलेत.
हम्म.
म्हणजे मला तर या सगळ्या राजकारणाचाच इतका वीट आलाय ना, असं वाटतं की खरंच आता कोर्टानेच काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर देश आपला सगळ्यांच्या हाताच्या बाहेर जाणार. इतका भ्रष्टाचार झालाय.
खरंय अंजलीताई, खरं तर डीसीएमच्या मुलाची कंपनी म्हणून स्टॅम्प ड्युटी सरळ सरळ माफ करणं हे खरं तर सरकारच्या तिजोरीला सरळ सरळ तोटा करण्यासारखंच झालेलं आहे.
नाही नाही, तोटा सोडा हो. मला असं वाटतं की पार्थ पवारकडे तीनशे कोटी रुपये कुठून आले याचं पहिलं उत्तर पार्थ पवारनी द्यावं.
हम्म. बरोबर.
त्याच्या Amedia holdings L L P नावाच्या कंपनी माझ्या समोर आता त्याचं बॅलन्स शीट आहे, त्याच्यात कुठेही ते पैसे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नव्हते. मग हे कधी आले?
हम्म.
आणि बावीस एप्रिलला जर हा व्यवहार त्यांनी ते रेझोल्युशन पास केलं, चोवीस तारखेला ताबडतोब त्यांना त्याची स्टॅम्प ड्युटीचा वेवर मिळतं. हे तुम्हाला मला कधी मिळेल का? आणि हे पार्थ पवारला का मिळालं? कारण तो उपमुख्यमंत्र्याचा मुलगा आहे.
हम्म.
आणि जर हे त्यांना मिळालं असेल तर कायद्याचा, त्यांच्या पदाचा दुरुपयोग केला म्हणून त्यांचा सरळ सरळ राजीनामा झालाच पाहिजे. कारण ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये त्यांना हे राजीनामा देणं भाग आहे. कारण प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्टच्या सेक्शन ट्वेल्व मध्ये जर स्वतःला किंवा परिवाराला कुठल्याही प्रकारचा इव्हन दीड दमडीचा जरी आर्थिक नफा त्यांनी मिळवून दिला ना तरी ते बाराच्या भावात जातील. पण आत्ताच्या घटकेला आपल्याला दिसतंय की तीनशे कोटी, तुम्ही म्हणताय तीनशे कोटी, पण ती खरी आहे अठराशे चार कोटीची जमीन. त्याच्यावर साठ टक्क्याप्रमाणे आपण स्टॅम्प ड्युटी पकडली तर एकशे सव्वीस कोटी रुपये ती फक्त स्टॅम्प ड्युटी होते.
यांना शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत, त्यांना माफ काय आणि फुकट काय विचारणारे अजित पवार. आता हे जे सगळं आहे याचं काय एक्सप्लेनेशन देणार आहेत आणि काय करणार आहेत? आत्ताच्या घटकेला मला हे जे सगळं राजकारण दिसतंय ना, हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अजित पवार वेगळे जाऊ नये म्हणून फडणवीस हे चौकशी केल्याचं थोतांड करणार, पुढे काही करणार नाही.
हम्म
आणि ही चौकशी करून त्यांनी रद्द करून दाखवावं, हा माझा चॅलेंज आहे त्यांना. नाही करणार ते, ते सगळ्यांना नुसतं टोलवा टोलवी करतील, चार दिवस माध्यमं चालवतील, पाचव्या दिवशी परत येरे माझ्या मागल्या सुरू होईल.
खरंय. अंजलीताई, खरं तर एवढं सगळं बाहेर येऊन देखील पार्थ पवार म्हणतायत की सगळे व्यवहार हे नियमानुसारच झालेले आहेत.
कुठले आहेत मला त्यांनी दाखवावं, त्यांचंच बॅलन्स शीट मी त्यांना पाठवायला तयार आहे.
हम्म
त्यांनी मला सांगावं की मार्च एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या बॅलन्स शीट मध्ये दिसत नाहीयेत. एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस कुठलाही व्यवहार एमएडीआ होल्डिंग्सनी केला नाही असं स्टेटमेंट अपलोडेड आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे, ती मी पार्थ पवारांना कधीही पाठवायला तयार आहे. मग हे पैसे आले कुठून, हा व्यवहार झाला कसा, अचानक I T park निघतंय कसं, त्याची मागणी काय होते आणि ते सँक्शन होऊन स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये भरतात एकशे सव्वीस कोटीच्या ऐवजी. काय चाललंय काय, याला काही अर्थ आहे का?
म्हणजे हा प्रकार एक प्रकारे नावाला कंपन्या स्थापन करायचे आणि पैसे लाटायचे असे अनेक व्यवहार झाले असतील.
एक्झॅक्टली. आणि तुम्हाला हवं असेल ना तर तुमच्या चॅनलला मी हे पाठवून देते, हे तुम्ही दाखवा आणि खरंच लोकांना बघू दे की या यांच्या कंपनीनी एक नया पैशाचा व्यवहार ना मायक्रो ना स्मॉल कुठल्याही कंपनी बरोबर केलेला नाही असं एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस चे बॅलन्स शीट सांगतात.
हम्म हम्म
आणि हे काय बोलतायत? मग त्यांच्या कंपनीत अचानकपणे तीनशे कोटी आले कुठून? हे पार्थ पवारांनी त्याचं उत्तर देणं भाग आहे, अजित पवारांनी ते उत्तर देणं भाग आहे. पार्थ कशाला, त्यांना तर काही माहिती पण नसेल, पैसे सगळे यांचेच आहेत.
बरं, निश्चितच अंजलीताई, आता या प्रकरणात नेमकं पुढे काय काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपली चर्चा ही पुन्हा आपण सुरू ठेवूच. धन्यवाद news eighteen लोकमतशी संवाद साधण्यासाठी.